चला, आज आपलं लेक्चर आहे COMPUTER SOFTWARE. कम्प्युटरमध्ये पहिले तर दोन काय म्हणता ना सेक्शन पडतात, ठीक आहे, किंवा दोन भाग पडतात कम्प्युटरमध्ये की ज्याच्यात आपण करिअर करू शकतो किंवा ज्यामध्ये आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत, ठीक आहे. तर पहिले जे आहे तर एक सॉफ्टवेअर आणि सेकंड वन is आहे हार्डवेअर, ठीक आहे. हार्डवेअर म्हणजे काय, कोणाला सांगता येईल?
ज्या पार्टला आपण टच करू शकतो किंवा रिपेअर करू शकतो अशा पार्टला हार्डवेअर म्हणतात.
गुड, बरोबर, ठीक आहे. हार्डवेअर म्हणजे काय, आपण फिजिकली ज्या गोष्टीला बघू शकतो, ठीक आहे, ज्या गोष्टीला बघू शकतो, हात लावू शकतो, त्याला आपण हार्डवेअर म्हणतो, ठीक आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूचे किंवा कोणत्याही क्षेत्राचे स्पेअर पार्ट. फॉर एक्झाम्पल की कम्प्युटर हार्डवेअर जेव्हा आपण म्हणतो तर कम्प्युटर रिलेटेड जे पण स्पेअर पार्ट्स असतील किंवा कम्प्युटरसाठी यूज होणारे जेही पार्ट असतील त्यांना, त्या सगळ्यांना आपण काय म्हणतो, कम्प्युटर हार्डवेअर. आणि ज्यावेळी आपण म्हणतो की फर्निचर हार्डवेअर, ठीक आहे, किंवा आपण अजून काय म्हणता ना ते बाकीचं आपलं पाईप वगैरे घेण्यासाठी पण हार्डवेअरच्या दुकानात जातो, तर त्याला हार्डवेअर का म्हणता की ते त्याच्याशी रिलेटेड वस्तू तिथे भेटतात, ठीक आहे. म्हणून कुठल्याही वस्तूला किंवा ज्याला आपण फिजिकली हात लावू शकतो त्याला आपण काय म्हणतो, हार्डवेअर. आणि सॉफ्टवेअर काय असतं, तर सॉफ्टवेअर हा पार्ट फक्त कम्प्युटरमध्येच आहे. तर सॉफ्टवेअर काय असतं एक लक्षात घ्या. पहिले तर मी तुम्हाला हे सांगतो की सपोज आता तुम्ही सगळेजण कशाने मीटिंग आपल्या क्लासला कनेक्ट झालेले आहात, मॅक्झिमम जण लोक हे मोबाईलने कनेक्ट झालेले आहेत क्लासला, बरोबर. तर तो मोबाईल चालण्यासाठी किंवा तो मोबाईल ऑपरेट होण्यासाठी, तो मोबाईल काम करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी सॉफ्टवेअर आहे जे त्याचं ऑपरेट करतं सगळं, बरोबर ना. फॉर एक्झाम्पल कोणाला सांगता येईल का कोणतं सॉफ्टवेअर आहे का जो मोबाईल ऑपरेट करतो, कोण सांगू शकतं कम्प्युटरमध्ये किंवा?
Operating system.
Operating system, right, ठीक आहे. तर कोणत्याही हार्डवेअर म्हणजे कम्प्युटर हार्डवेअरला ऑपरेट करण्यासाठी किंवा त्याच्याकडून काम करून घेण्यासाठी जे सॉफ्टवेअर मदत करतं त्याला आपण काय म्हणतो, ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हणतो. मग याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला याचं एक उदाहरण देईन की आता बऱ्याचशा जणांकडे सॅमसंगचे फोन असतील, ओप्पोचे फोन असतील, रेडमीचे फोन असतील, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती कोणती आहे, अँड्रॉइड. कोणती ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती, अँड्रॉइड. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, अँड्रॉइड फोन म्हणतो, ठीक आहे. का? कारण त्याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम अँड्रॉइड आहे म्हणून आपण त्याला अँड्रॉइड फोन म्हणतो, ठीक आहे. आणि नंतर दुसरे काही लोकांकडे फोन असतील, आयफोन यूज करत असतील, तर त्याच्यात कोणती ऑपरेटिंग सिस्टीम असते, मॅक किंवा iOS, ठीक आहे, मॅक किंवा iOS. तसंच आपण जर कम्प्युटरकडे आलो, ठीक आहे, तर कम्प्युटरमध्ये बघा विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम असते. ते विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्युटरमध्ये असल्याशिवाय आपण कम्प्युटर वापरू शकत नाही, बरोबर. आणि तसंच जर आपण ऍपलचे किंवा आयफोनचे मॅकबुक बघितले किंवा आयपॅड बघितले, याच्यात कोणती OS असते? याच्यात मॅक OS असते, ठीक आहे, मॅक. तर या सगळ्या काय आहेत, हे सगळे जे मी तुम्हाला आता नावं सांगितले, अँड्रॉइड, विंडोज, ठीक आहे, त्याच्यानंतर iOS, Mac, या काय आहेत? Operating system. आणि यांना ऑपरेटिंग सिस्टीम का म्हणतात? का ते जे हार्डवेअर तुम्हाला दिसतंय, हा लॅपटॉप, तुमचा मोबाईल, ठीक आहे, तुमच्या समोर जो मोबाईल आहे किंवा तुमच्या समोर एखादा लॅपटॉप आहे, तो चालवण्यासाठी किंवा त्याच्यावर काम करण्यासाठी पहिले तर त्याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम सॉफ्टवेअर लागतं, ठीक आहे. कोणतं लागतं? Operating system. आणि म्हणून हे जे ऑपरेटिंग सिस्टीमच्या जेवढेही सॉफ्टवेअर आहे, ठीक आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं विंडोज, त्याच्यानंतर iOS, नंतर मॅक, ठीक आहे, त्याच्यानंतर अजून बरेचसे आहेत, फॉर एक्झाम्पल अजून आहे लिनक्स, ठीक आहे. तर हे सगळ्या ज्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत यांना काय म्हणतात? System software. यांना काय म्हणतात? System software. System म्हणजे काय? ती जी सिस्टीम आहे, म्हणजे लॅपटॉपची सिस्टीम, मोबाईल सिस्टीम, ठीक आहे, ती सिस्टीम चालण्यासाठी या मदत करतात, ठीक आहे, ऑपरेटिंग सिस्टीम, बरोबर. त्याच्याशिवाय तुम्ही मोबाईल वापरू शकत नाही. सपोज जर तुमच्या याचं एक एकदम उदाहरण देतो साधं, अजून सोप्या पद्धतीने, जर तुमच्या मोबाईलमध्ये अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम नसेल तर तुम्हाला तो मोबाईल देऊन किंवा तुम्हाला तो मोबाईल घेऊन काही उपयोग आहे का? त्याच्यावर तुम्ही काम करू शकाल का? नाही, तो एकदम ब्लँक आहे मग, ठीक आहे, त्याचा काहीही यूज नाही. जर विदाऊट ऑपरेटिंग सिस्टीम एखादा मोबाईल तुम्हाला मिळाला तर त्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही, ठीक आहे. ज्या वेळे त्याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम असेल, अँड्रॉइड असेल, मॅक असेल, iOS असेल, लिनक्स असेल, तरच तुम्ही त्याच्यामध्ये काम करू शकतात, ठीक आहे. म्हणून ज्या ऑपरेटिंग सिस्टीमचे जे पण सॉफ्टवेअर आहेत त्या सगळ्यांना आपण काय म्हणतो? System software. Hardware कोणतंही कम्प्युटर हार्डवेअर, कोणतंही मोबाईल हार्डवेअर हे ऑपरेट करण्यासाठी किंवा त्याच्यावर काम करण्यासाठी ज्या सॉफ्टवेअरची आपण मदत घेतो किंवा ज्या सॉफ्टवेअरद्वारे ते केलं जातं त्याला आपण म्हणतो ऑपरेटिंग सिस्टीम किंवा सिस्टीम सॉफ्टवेअर. म्हणजे सॉफ्टवेअरचे दोन प्रकार पडतात, एक सिस्टीम सॉफ्टवेअर जे मी तुम्हाला सांगितले आणि second one is application software, ठीक आहे. सेकंड वन कोणतं? Application software. आता ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे काय, की सपोज तुम्हाला सगळ्यांना काही ना काही काम करायचंय वेगवेगळे, ठीक आहे. सपोज एखाद्याला काय म्हणता ना, व्हिडिओ एडिट करायचंय तर त्याला व्हिडिओ एडिटिंगचं सॉफ्टवेअर पाहिजे. सपोज एखाद्याला चॅटिंग करायचंय त्याच्याकडे व्हॉट्सअप पाहिजे. सपोज एखाद्याला एखादं लेटर बनवायचंय तर त्याच्याकडे मायक्रोसॉफ्ट वर्ड पाहिजे. तर हे काय आहे, ते ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, कारण ते एका विशिष्ट ऍप्लिकेशन साठीच काम करतात. ठीक आहे. व्हिडिओ एडिटिंगच्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही दुसरं काही नाही करू शकत, पत्र वगैरे नाही टाईप करणार तुम्ही. व्हिडिओ एडिटिंगच्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगच करावी लागेल. त्याच्यानंतर जर फोटोशॉपचं सॉफ्टवेअर आहे तर तिथं तुम्हाला फोटो एडिटच करावं लागेल, तिथं तुम्ही दुसरं व्हिडिओ एडिट नाही करू शकत फोटोशॉपमध्ये. ओके, तर ज्याच्यामध्ये स्पेसिफिक कोणत्या तरी एका ऍप्लिकेशनसाठी किंवा स्पेसिफिक एका कामासाठी, कार्यासाठी आपण जे सॉफ्टवेअर वापरतो त्याला म्हणतात ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. मग सॉफ्टवेअरचे दोन प्रकार कोणते? एक system software, second one is application software. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात आलं का? याच्यात कोणाला डाऊट असेल तर मला विचारू शकता.
No sir.
ठीक आहे,
No sir.
Okay, इथपर्यंत समजलं सगळ्यांना क्लिअर? तर आपण जो हा क्लास घेतलाय किंवा आपला जो सब्जेक्ट आहे, हा सब्जेक्ट आहे आपला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर किंवा सॉफ्टवेअरचे सगळे प्रकार. ठीक आहे, मग आपल्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला या सब्जेक्टमध्ये काय शिकायचंय? आपल्याला शिकायचं आहे पहिले तर सिस्टीम सॉफ्टवेअर. सिस्टीम सॉफ्टवेअर कोणते कोणते असतात आणि नंतर आपल्याला बघायचं आहे सिस्टीम सॉफ्टवेअरच्या डीप मध्ये आपण जाणार नाही, पण बेसिक तुम्हाला कम्प्युटर लक्षात येईल. ज्याला कम्प्युटरचं बिलकुल काही माहित नाही की कुठे काय असतं ते लक्षात येऊ शकतं. ठीक आहे, तर आपण सिस्टीम सॉफ्टवेअरची पूर्ण थेरी कव्हर करणार नेक्स्ट लेक्चरला आणि नंतर आपण काय आपले नंतर प्रॅक्टिकल लेक्चर्स, म्हणजे ते सुद्धा प्रॅक्टिकलच आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त कुठं तुम्ही काय पाहू शकता किंवा काय करू शकता, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आपलं जे चालू करायचंय आपल्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर ते आहे MS Office. काय चालू करायचंय? MS Office. तर एक MS ऑफिसची मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो की आपण याला MS Office का म्हणतो. तर MS Office मध्ये जे पण सॉफ्टवेअर आपण यूज करतो ते सगळे ऑफिसच्या कामासाठी वापरले जातात. मग ऑफिसचं काम म्हणजे ते ऑफिस कुठेतरी बिल्डिंग मध्येच असेल असं नाही. एखादं जर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय घरून करत असाल आणि तुम्हाला तुमच्या कस्टमरशी काही पत्रव्यवहार करायचा आहे, ठीक आहे, तर ते पत्र टाईप करायला तुम्ही काय वापरणार? मायक्रोसॉफ्ट वर्ड वापरणार. जर तुम्ही टीचर असाल, तुम्हाला तुमच्या स्टुडंटचा सगळा डेटा तुम्हाला कन्सोलिडेट करायचा आहे टेबलमध्ये, ठीक आहे, त्यांचं नाव, नंबर, ऍड्रेस या सगळ्या गोष्टी एका टेबल फॉर्मॅटमध्ये जर तुम्हाला टाकायच्या आहे तर तुम्ही त्यावेळी तिथं काय वापरणार? तुम्ही त्यावेळी तिथे वापरणार मायक्रोसॉफ्ट एक्सेल, बरोबर.
आणि तसंच तुमच्या बिझनेस रिलेटेड किंवा तुमच्या वैयक्तिक कामानिमित्त तुम्हाला एखाद्याला काही माहिती सांगायची आहे, तर आपण पहिले काय करतो, आपण पहिले पॉइंट नोट डाऊन करतो, बरोबर? म्हणजे ठळक पॉइंट. तुम्ही ऐकला असेल ना ठळक बातम्या. ठळक बातम्यांवरून काय कळतं की ज्यावेळी ती ठळक बातमी येते किंवा नोट्स येतात, त्या नोटवरून आपल्याला कळतं का हे पुढं काय सांगणार आहे किंवा सब्जेक्ट काय, म्हणजे कोणत्या विषयावर आपल्याला एक्सप्लेन करणार आहे. मग हे ज्या वेळेला आपण करतो तर आपल्याला काय करावं लागतं, एखाद्या कस्टमरच्या ठिकाणी सपोज तुमचा एखादा प्रोडक्ट आहे, तुमचा एखादा शाळेचा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला हा पॉइंट वाईज तुमच्या स्कूलमध्ये किंवा तुमच्या क्लायंटला समजायचं आहे, तर तुम्ही काय त्याला पूर्ण सांगत नाही बसणार. तुम्ही काय करणार, त्याचे पहिले तुम्हाला कोणते कोणते पॉइंट त्यांना सांगायचे त्याचे पॉइंट बनवणार. मग त्या पॉइंटवर तुम्ही एक एक पॉइंट तुम्ही काय करणार, त्यांना एक्सप्लेन करणार, बरोबर? मग याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, हे पॉइंट कोणत्या तरी एका फॉर्मॅटमध्ये टाकावे लागतात आणि त्याच्यासाठी वापरलं जातं पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन. काय म्हणता? Power point presentation. म्हणजे पॉवर म्हणजे काय, आता मी त्याचा लॉंग फॉर्म नाही सांगत आहे तुम्हाला, पण ऍक्च्युली पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनचा मी तुम्हाला काय म्हणता ना यूज सांगतोय की आपले जे म्हणजे मेन महत्वाचे मुद्दे आहेत ठळक, ते पहिले लोकांना दाखवण्यासाठी आणि नंतर तुम्ही तिथं उपस्थित असून म्हणजे उपस्थित राहून त्याच्यावर एक्सप्लेनेशन किंवा स्पष्टीकरण तुम्ही तुमचं त्यांना देणार, ठीक आहे, म्हणजे एक्सप्लेन करणार. तर सपोज आता मी जर तुम्हाला सांगितलं की आपण फ्री कोर्सेस घेणार आहे, तर मग मी तिथं काय पॉईंट देईल का फ्री कोर्सेस, ठीक आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का फ्री कोर्सेस आहे, पण ज्या वेळी मी तुम्हाला एक्सप्लेन करेल मग मी तुम्हाला पुढचं सांगेल का मग फ्री कोर्सेस मध्ये आपण काय काय करणार, कोणते कोणते कोर्स करणार, या सगळ्या डिटेल मी तुम्हाला काय देईल त्यात मी स्वतः तुम्हाला वर्बली देईल. पण जो मेन मुद्दा होता फ्री कोर्सचा तो मी काय केला, तो प्रेझेंटेशन मध्ये तुम्हाला दाखवला. तर याच्यासाठी आपण काय वापरतो, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन. तर हे तीन सॉफ्टवेअर आपण शिकणार. तसंच एक्सेल मध्ये आपल्याला फॉर्म्युले बघायचे, बेरीज करायला, वजाबाकी करायला, अजून भरपूर गोष्टी आहे त्याच्यात, फक्त बेरीज वजाबाकी नाहीये. तर एक्सेल हे खूप व्हास्ट आहे आणि खूप मस्त आहे. म्हणजे त्याच्यात तुम्ही म्हणजे जर काय म्हणता ना, एखादं ऑफिस असेल तुमचं, नवीनच व्यवसाय सुरू केला असेल तर एक्सेल मध्ये तुम्ही खूप गोष्टी करू शकता, खूप एकदम, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा शिकायच्या आहे, आपल्याला शिकायच्या आहेत MS office मध्ये, जो की आपला टॉपिक आहे, ठीक आहे. तर हे तीन सॉफ्टवेअर आणि मग आपण नेक्स्ट लेक्चर पासून काय सुरू करणार, आपण सिस्टीम सॉफ्टवेअर बघणार. त्याच्यात मी तुम्हाला सिस्टीम सॉफ्टवेअर कोणते कोणते असतात, त्याचा उपयोग काय होतो किंवा ते ऑपरेट कसे करायचे असतात, हे सगळं मी तुम्हाला सांगेल. आता मी त्याच्यात काय तुम्हाला मोबाईल वगैरे ते सिस्टीम सॉफ्टवेअर नाही सांगणार, आपला कोर्स आहे कम्प्युटर रिलेटेड, सो मी काय सांगणार तुम्हाला कम्प्युटर रिलेटेडच सांगणार. मी फक्त एक्झाम्पल देण्यासाठी तुम्हाला काय सांगितलं, उदाहरण घेतलं फक्त ते मोबाईलचं वगैरे, ठीक आहे. तर आतापर्यंत जे मी तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्हाला समजलं आहे का? आणि अजून एक कन्फ्युजन तुमच्या लोकांचं होऊ शकतं की कम्प्युटर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे काही लेक्चर थोडे सेम वाटतील तुम्हाला, पण ते ऍक्च्युली सेम नाहीये. ठीक आहे, कारण का ज्यावेळी मी कम्प्युटर हार्डवेअरचं लेक्चर घेईल त्यावेळी मी सिस्टीम सॉफ्टवेअरच्या बाबतीत जास्त डिटेलमध्ये बोलेल. ठीक आहे, कारण तो त्याच्याशी रिलेटेड पार्ट आहे हार्डवेअरशी. ठीक आहे, आणि कम्प्युटर सॉफ्टवेअरच्या लेक्चरमध्ये मी स्पेसिफिक ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरच्या बाबतीतच बोलणार. ओके, तर आपण हळूहळू आणि बेसिक घेऊन का जातो आहे स्टार्टिंग पासून, की मी जर तुम्हाला स्टार्टिंगलाच एकदम हार्ड कन्सेप्ट सांगायला लागलो तर त्या काय म्हणताना तुम्हाला समजणार नाही आणि मग त्या क्लासचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. तर आपल्या क्लासची वेळ कमी नाहीये, ठीक आहे, वेळ आपला 1 तासाचाच आहे क्लासचा, पण आपण एक 2-3 दिवस फक्त काय करतोय, बेसिक पासून सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू जसं जसं आपले मेन लेक्चर येत जातील तर आपण बरोबर तो 1 तासामध्ये कव्हर होईल, कारण का त्यावेळी तुमचं जे बेसिक आहे ते एकदम क्लिअर झालेलं राहील. तर हे तुम्हाला पटलंय का मी जे सांगितलं ते? अशा पद्धतीने जायचं का आपण?
Yes sir.
Yes sir.
हा ठीक आहे, आपण अशा पद्धतीने जाऊया आणि शिकूया. तर आज मी तुम्हाला जे सांगितलं ते तुम्हाला समजलं का? अनिता कडाळे, अनिता Madam late का जॉईन झाल्या?
हो sir.
प्लीज मी सांगतोय, मी हे लेक्चर युट्यूबलाही टाकणार आहे. आपले 2 चॅनल आहे, संध्याकाळचं लेक्चर दुसऱ्या चॅनल एका चॅनलला आणि दुपारचं लेक्चर दुसऱ्या एका चॅनलला. ठीक आहे, तर तसं मिसिंग तर तुमचं होणार नाही, पण तरीही जास्तीत जास्त प्रयत्न करा. मला माहिती तुम्हाला कामं असू शकतात, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की क्लास बुडवला जाणार नाही, कारण अशी अपॉर्च्युनिटी, अशी संधी तुम्हाला भविष्यात फ्युचरमध्ये कधीच भेटणार नाही की एका फ्री प्लॅटफॉर्मवर तुम्हाला एवढं सगळं शिकायला मिळतंय. आज तुम्हाला कम्प्युटर हार्डवेअर बी समजल, COMPUTER SOFTWARE बी समजल. ठीक आहे, आम्ही काय म्हणता ना, आपण गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट देत नाही किंवा काय, पण आपण प्रॅक्टिकल नॉलेज देतोय. ठीक आहे, इथल्या गोष्टी तुम्हाला काय म्हणता ना, एखाद्या गव्हर्नमेंटचा सर्टिफिकेशन कोर्स जरी तुम्ही कराल तरी त्याच्यामध्ये तुम्हाला इथं ज्या मी गोष्टी सांगेल त्या तुम्हाला तिथं भेटणार नाहीत, ही माझी 100% गॅरंटी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं क्लास जास्त बुडवू नका. Thank you very much, तुम्ही अटेंड केला class.
Thank you sir.
Thank you, thank you, thank you.
Thank you sir.